श्री स्वामी समर्थ. कृपासिंधू श्री स्वामी समर्थ महाराज कॉर्नर या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शारदीय नवरात्रीची घटस्थापना, महत्त्व, पूजा करण्याची पद्धत, तसेच मुहूर्त काय आहे, घटस्थापना करताना कोणता मंत्र म्हणावा याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. नवरात्र हा हिंदू धर्मात अत्यंत असा पवित्र काळ मानला जातो. देवीचे उपासक ह्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. या 9 दिवसामध्ये दुर्गादेवीच्या 9 रूपाची पूजा केली जाते. या काळात अनेक भाविक 9 दिवसाचे उपवास करतात. नवरात्रीचा पहिला दिवस हा विशेष मानला जातो, कारण या दिवशी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. आज आपण शारदीय नवरात्र घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे आणि त्याचे महत्त्व काय ते आपण जाणून घेणार आहोत. शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवारी 3 ऑक्टोबरपासून होणार असून घटस्थापनाही याच दिवशी केली जाणार आहे. यावेळी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त असा आहे, सकाळी 6:15 ते 7:22 सकाळी. आणि घटस्थापना अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11:46 ते दुपारी 12:33 आहे. नवरात्रात कलश स्थापनेचे महत्त्व. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यापूर्वी कलशाची स्थापना किंवा प्रतिष्ठापना करण्याची पद्धत आहे. यामागचे कारण म्हणजे कलश हे सर्व देवदेवतांचे तसेच सर्व गणांचे निवासस्थान मानले जाते. कलशाच्या मुखात भगवान विष्णू, गळ्यात भोलेनाथ आणि मूळ भागात ब्रह्माजी यासोबतच कलशाच्या मध्यभागी देवीचा वास असतो. याशिवाय घट हे ब्रह्मांडात अस्तित्वात असलेल्या शक्तीचे प्रतीकही मानले गेले आहे. फक्त घट किंवा कलश लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि पूजा सफल होते. त्यामुळे नवरात्रीसोबतच कोणत्याही शुभ कार्यापूर्वी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी घटस्थापना करण्याची पद्धत वेगवेगळी असते. घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य: कलश, माती, गंगाजल, आंब्याच्या पानांची फांदी, नाणे, अक्षता, 7 प्रकारची धान्ये, मातीचे भांडे, एक स्वच्छ कापड, पाणी, माती, मौली, धागा आणि पाटी.
अखंड ज्योतीसाठी पितळेचा किंवा मातीचा दिवा, तूप, कापसाची वात, हळद कुंकू, अक्षता. घटस्थापनेचा विधी आपण पाहिला आहात. तर घटस्थापनाची मांडणी कशी करायची? सर्वप्रथम 7 प्रकारचे धान्य घ्यायची. त्यानंतर एक भांडे घ्या ज्यामध्ये कलश ठेवल्यानंतर आजूबाजूला जागा असेल. हे भांडे मातीच्या ताटासारखे किंवा पाटी घ्यायची. जव किंवा गहू किंवा 7 प्रकारचे धान्य वाढवण्यासाठी पात्रात मातीचा थर पसरावा. माती शेतातील किंवा शुद्ध असावी, म्हणजेच घाण जागेतील नसावी. पात्राच्या मध्यभागी कलशासाठी जागा सोडा आणि त्यामध्ये 7 प्रकारचे धान्य बाजूला टाका. नंतर मातीचा थर पसरावा. पुन्हा त्यावर पाणी शिंपडा. तांब्याच्या कलशावर स्वस्तिक बनवा. कलशाच्या गळ्यात मोली बांधा. आता कलश पूर्णपणे गंगाजल आणि शुद्ध पाण्याने भरून घ्यायचा. कलशात संपूर्ण सुपारी, फुले, दुर्वा घालाव्यात. कलशात अत्तर, पंचरत्न आणि नाणे ठेवायचं. आता कलशात 5 प्रकारची पाने टाका. अशा प्रकारे ठेवा की पाने किंचित बाहेर दिसतील. सर्व बाजूनी ठेवा आणि झाकणाने झाकून ठेवा. हे झाकण अक्षता म्हणजेच संपूर्ण तांदळाने भरून घ्यायचं. नारळ तयार करा. नारळ लाल कपड्यात गुंडाळा आणि त्याला मोली बांधायचं. हे नारळ कलशावर ठेवा. नारळाचे तोंड तुमच्याकडे असावे. नारळाचे तोंड वरच्या दिशेने असल्यास ते रोग वाढवणारे मानले जाते. जर ते खालच्या दिशेने असेल तर ते शत्रू वाढवणारे मानले जाते. जर ते पूर्वेकडे असेल तर ते संपत्ती नष्ट करणारे मानले जाते. आता हे भांडे जव किंवा गहू वाढवण्यासाठी किंवा 7 प्रकारचे धान्य घेतले असेल तर वाढवण्यासाठी तयार केलेल्या भांड्याच्या मध्यभागी ठेवा. आता देवी देवतांना आवाहन करून प्रार्थना करा की हे सर्व देवी देवतांनो, 9 दिवसात कलश विराजमान, 9 दिवसात कलशात विराजमान व्हा. आवाहन केल्यानंतर कलशात सर्व देवता आहेत असा विश्वास ठेवून कलशाची पूजा करायची. कलशाला ओवाळायचं, अक्षता अर्पण करायचं, फुलांच्या माळा अर्पण करा, अत्तर अर्पण करा. घटस्थापनेनंतर नैवेद्य दाखवावा. 9 दिवस घटासमोरचा दिवा लावावा. हा दिवा अखंड 9 दिवस तेवत राहावा. ज्या ठिकाणी घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी स्वच्छता व पावित्र्य ठेवावे. नवरात्र झाल्यानंतर कलशाची आरती करून त्यातील साहित्याचे विसर्जन करावे. तसेच कलशातील पाणी घरात सर्वत्र शिंपडावे. शारदीय नवरात्रीचे महत्त्व.
सनातन धर्मात शारदीय नवरात्रीच्या कालावधीला विशेष महत्त्व दिले जाते. या काळात ऋतूही बदलतात आणि शरद ऋतू सुरू होतो. हा सण प्रामुख्याने दुर्गा मातेच्या नऊ रूपाच्या पूजेला समर्पित आहे. देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो असे म्हटले जाते. जो कोणी नवरात्रीत पूर्ण विधीपूर्वक उपवास आणि पूजा करतो त्याची सर्व दुःखे दूर होतात. तसेच माता दुर्गेच्या कृपेने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ.